मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील अर्थवाहिनी असलेल्या श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था वरकुटे मलवडी शाखेच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवार 3 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. यावेळी सत्यनारायण पूजा आणि पतसंस्थेचे संस्थापक कैलासवासीय वाघोजीराव पोळ काका यांच्या प्रतिमेचे पूजन चेअरमन अरुण दादासाहेब गोरे आणि व्हाईस चेअरमन बाबासाहेब उर्फ मामुशेठ विरकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती शाखा प्रमुख सचिन कोरे यांनी दिली आहे. सिद्धनाथ पतसंस्थेच्या शाखा वरकुटे मलवडीची 31 मार्च 2025 रोजी आर्थिक स्थिती चांगली आहे. 12 वर्षात पतसंस्थेकडे 8 कोटी 43 लाख रुपये एवढ्या ठेवी आहेत. पतसंस्थेने आतापर्यंत 5 कोटी 12 लाख रुपयांचे कर्ज वाटप केले आहे, तर 30,55,000 रुपये निव्वळ नफा मिळवला आहे. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, व्हाईस चेअरमन मामुशेठ विरकर, संचालक अर्जुन काळे, विजय जाधव, महादेव कदम, बापू जाधव, राजेंद्र जाधव, नारायण विरकर, दत्तात्रय देशमाने, चंद्रकांत जगदाळे, संचालिका श्रीमती नंदाबाई दडस, पूनम पोळ, संचालक प्राध्यापक जयवंत रोकडे, संजय गांधी, सोनिया गोरे, सरव्यवस्थापक रणजित पोळ, उपव्यवस्थापक महादेव गोंजारी, त्याचबरोबर सभासद, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी आणि हितचिंतक आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन शाखा प्रमुख सचिन कोरे यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.